आजची रेसिपी घेऊन आलेली आहे मी शार. आज आखाडी आहे, पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे, त्याच्यासोबत शार बनवत आहे. बघा कसा बनवते शार. घेतलेला आहे फुटाणे, टमाटर, कस्तुरी मेथी आणि खोबरा किस हे घेतलेलं आहे. आता याला आपण भाजून घेऊ. तेल घातलेलं आहे, कढाई ठेवलेली आहे गॅसवरती, त्यामध्ये तेल कांदा तेलामध्ये घातलेला आहे. थोडा लालसर भाजून घ्यायचा, भाजून घ्यायचं, लालसर होऊ द्यायचा कांदा. मसाला लालसर झाला तर शार चविष्ट छान टेस्टी बनते आणि शारचा शेंट पण येते. म्हणताना मसाले भाजून घ्यायचे. हे झालेलं आहे, आता काढून घेऊया. मिक्सरमधून काढायचं. मसाले फूल आहे, हे भाजून घ्यायचं. ही कलमी आहे, कलमी विलायची, हे मिरे आले यामध्ये भाजून घ्यायचे. धने घातलेले आहे, घेतलं का अधिकच स्वादिष्ट आणि टेस्ट भाजी बनते. भाजून घेतलेले आहे, याला मिक्सर पॉटमधून काढायचे. घेतलेलं आहे, हे पण मिक्सर पॉटमध्ये काढून घ्यायचं. हे खोबरा खिस आहे, हे खोबरा खिस आहे, याला थोडं भाजून घ्यायचं, लालसर कलर ब्राऊन कलरचा येऊ द्यायचा. ब्राऊन कलर आला का लगेच मिक्सर पॉटमध्ये घालून पिसून घ्यायचं. हे बघा, खोबऱ्याला ब्राऊन कलर आलेला आहे, भाजून घेतलेला आहे आपण. हे पण यामध्ये मिक्सर पॉटमध्ये घालायचं घेतलेलं आहे. हे मसाले आता मध्ये थोडं पाणी घालत आहे. यामध्ये तेल घातलेलं आहे. याला गरम होऊ देणार आहे. लसूण जिरा अद्रकचा पेस्ट घातलेला आहे. असं तेलामध्ये लसूण जिरा अद्रकचा पेस्ट घातला. यामध्ये जे वाटून घेतला आपण तो पेस्ट घातला. जे खोबरं कांदा भाजून घेतला होता ते पण घातला यामध्ये. तर हे टमाटर घातलेलं आहे, याला तेलामध्ये नरम होऊ द्यायचं. तर हे मसाले आहे बघा, पूर्णपणे बघा मसाले मी घालत आहे. शारमध्ये टमाटर घातला, कांदा लसूण जिरा घातला. आता हे धने पावडर 1 चम्मच, काश्मीरी मिरची पावडर 1 चम्मच, काळा गोडा मसाला 1 चम्मच घातलेला आहे. कलरसाठी हळद अर्धा चम्मच. मस्त असं मिक्स करून घ्यायचं. पूर्ण मसाले तेलामध्ये मिक्स करायचे. काही मसाले नसले तरी बी चालेल, असं काही नाही, पण थोडे मसाले घातले तर अधिकच चविष्ट आणि टेस्टी भाजी बनते. यामध्ये जे आपण मिक्सरमध्ये खोबरा खीस, त्याचा पेस्ट आहे हे, आणि खोबऱ्याचा तो ते बारीक करून घेतलेला आहे, ते यामध्ये घातलं तेलामध्ये. आता थोडा वेळ त्याला होऊ द्यायचं, थोडं कवर करून ठेवूया. मसाले मिक्सर पॉट धुवून घेतलेला आहे. खोबरा किस आणि चणे फुटाणे बारीकले, त्याचं पाणी घातलं. याला 2 मिनटं कवर करून ठेवूया. हे तेलामध्ये चांगल्या तऱ्हेनं शिजून येणार. एका बस मस्त तेलामध्ये छान झालेलं आहे. आता त्यामध्ये जे कस्तुरी मेथी घेतली होती ते घालत आहे. हे घात याला मस्त मिक्स करून घ्यायचं. यामध्ये सब्जी मसाला घालत आहे. सब्जी मसाला नाही जरी घातला तरी चालेल, पण मी घातला. घरी अगर सब्जी मसाला घातला, घरी असेल तर घालायचा, नाही तर काही गरज नाही. कोथिंबीर जरूर सामान जरूर शारला पाहिजे. थोडं पाणी घालायचं, कारण शार म्हणजे पातळ असते. याला आता 5 मिनिटासाठी कवर करून ठेवते आहे. नुसार मीठ घालायचं, अर्धा चम्मच हिंग घालायचा. अर्धा चम्मच हिंग घातलेला आहे. त्याला पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. बघा, आता मी कवर करते आहे. कवर झालेला आहे, शार रेडी आहे. आता याला काढून घेऊया. शार रेडी आहे, बनलेला आहे, टेस्टी बनलेला आहे. आज मी आखाडी आहे, पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे, त्यासोबत शार बनवलेला आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.